आज मी तुम्हाला rakshabandhan विशेष असा संपूर्ण स्वयंपाक दाखवणार आहे. बायकांना सणासुदीला अगदी काहीच वेळ भेटत नाही स्वतःसाठी. आज मी तुम्हाला काही मिनिटांमध्ये संपूर्ण स्वयंपाकाची रेसिपी शेअर करते, दाखवत आहे. चला रेसिपीला सुरुवात करते. स्वयंपाकाची सुरुवात आपण वरण भातापासून करतोय. इथं मी दोन वाट्या तांदूळ घेतले, अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. तुम्ही एकाच डाळीचे पण वरण करू शकता. इथे मी डाळ तांदूळ धुवून घेतले, तांदळात पाणी पण टाकले, मीठ पण टाकून दिले, डाळ धुतलेली आहे. आता आपण वरण एकदम वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. सणासुदीचा स्वयंपाक आहे. एक जरी भाजी केली तुम्ही आणि वरण जर अशा पद्धतीने केलं तुम्हाला दोन भाज्यांची सुद्धा गरज पडणार नाही. इथं मी एक कांदा कापून घेतलाय बारीक, एक पाच सहा परसबी कापून घेतले, दोन तीन हिरव्या मिरच्या, एक लहान गाजर कापून घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय. बघा आपण सर्व ज्या आवडतील तुम्हाला भाज्या तुम्ही वरणात टाकू शकता, खूप छान वरण होतं. आता हे सर्व हलवून द्यायचं. आता मी हे कुकरला लावून एक चार शिट्ट्या करून घेते. आता आपण गोडाचा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे ओल्या नारळाची खीर बनवतोय. अर्धा चमचा तूप घेतलेले, साजूक तूप, ड्रायफ्रूट घेतलेले, काजू बदाम तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही घ्या. थोडेसे आपण परतून घ्यायचे तुपावर. काजू बदाम छान परतून घेतले, तळून घेतलेले, बघू शकता. जास्त लाल नाही करत मी, आता काढून घेते. त्याच तुपामध्ये इथं ना ओला नारळ खवून घेतलेला आहे मी, एक मोठी वाटी अर्धा नारळ मी खवून घेतलेला आहे. छान आपल्याला तुपावर परतून घ्यायचा आहे. नारळ छान हलक्या आचेवर आपल्याला परतायचा आहे, खाली लागणार नाही याची काळजी घ्या, कारण खवलेला नारळ खाली लागू शकतो. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, आपण ते टाकूया. अर्धी वाटी साखर घेतली, साखरेचं प्रमाण आवडीनुसार घ्या. दोन चमचे दूध पावडर घेतली आहे, मिल्क पावडर. अशीच टाकली तर त्यात गिठोळ्या होऊ शकतात, म्हणून आपण त्यात दूध टाकून इथंच वाटीमध्ये मिक्स करून घ्यायची, छान पेस्ट तयार करून घ्यायची. तुमच्याकडं rakshabandhanला पेढे वगैरे आणलेले असतील तुम्ही ते जरी दुधामध्ये मिक्स करून टाकले, तुमच्याकडं मिल्क पावडर वगैरे नसेल, बर्फी आणली असेल तुम्ही ती सुद्धा मिक्स करून दुधामध्ये ती टाकू शकता, त्याने पण खिरीला छान चव येते. खिरीला उकळी आलेली बघू शकता. उकळी आल्यानंतर आपण मिल्क पावडर टाकायची, छान हलवून द्यायची. वेलची पूड टाकते मी. झटपट पद्धत दाखवली आहे तुम्हाला. rakshabandhan असतो, सणावाराचा वार असतो, पाहुणे वगैरे आलेले असतात, अशा पद्धतीने खीर केली तर झटपट होईल. तुम्ही तुमच्या पद्धतीने अगदी तुम्ही जी पद्धत नेहमी वापरत असाल त्या पद्धतीने पण केली तरी छानच होणार आहे. ही पण पद्धत चांगली आहे, याने पण छान खीर तयार होते. छान खीर आपल्याला उकळू द्यायची. आता खीर छान उकळली, तीन चार मिनटं तरी छान उकळून घेतली. आता जे ड्रायफ्रूट आपण तळून ठेवलेले ते टाकूया, थोडेसे गार्निशिंगला ठेवते. इथं मी थोडीशी केशर दुधामध्ये भिजवून ठेवली होती. जरा गरम दुधात भिजवली की केशर लगेच विरघळते. बघू शकता छान केशरचं दूध छान तयार झाले. याने खूप छान कलर येतो. नारळी पौर्णिमा आहे, अशा ओल्या नारळाची खीर खूप छान होते. अजून तीन चार मिनटं आपल्याला खीर उकळवू द्यायची, म्हणजे खोबरं छान शिजून जाईल आणि घशामध्ये अडकणार नाही. अजून तीन चार मिनटं मी खीर छान उकळून घेतली. बघू शकता बासुंदीसारखी आपली खीर तयार झाली. शेवटी आपण थोडंसं जायफळ किसून टाकणार आहोत. जायफळ टाकल्यानंतर आपली खीर एकदम तयार आहे. आता ही मी बाजूला ठेवते आणि थोडी थंड करून घेते. थंड झाल्यानंतर अजून जाडसर होईल आपली खीर. भाजी मी वाटाणा बटाट्याची करते. मस्त अशी मसालेदार ग्रेव्हीदार भाजी बनवते. कढईत चमचाभर तेल टाकलंय. एक मोठा कांदा असा स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे. कांदा छान दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. कांदा दोन तीन मिनिटं परतून घेतलाय. दोन मोठे टोमॅटो असे बारीक कापून घेतलेले. एक मोठा चमचा धने, चमचा जिरे, दहा बारा काजू, दोन हिरव्या मिरच्या, माझ्याकडे हिरव्या नव्हत्या म्हणून लाल टाकते. हे छान आपल्याला परतून घ्यायचंय. परतताना थोडंसं मीठ टाकते, म्हणजे टोमॅटो लगेच शिजून पण जाईल, आपला मसाला करण्यासाठी लगेच होऊन जाईल. तीन मिनिटं मी मसाल्यावर झाकण ठेवलेलं, म्हणजे मसाला आपला छान शिजून जाईल म्हणून. आता मी गॅस बंद करून मसाला पूर्णपणे थंड करते आणि दळून पण घेते. मसाला तयार झालेला आहे. आपण लगेच भाजी तयार करून घेऊया. एक ते दीड चमचा तेल टाकते. थोडेसे खडे मसाले घेतले, दोन तेजपत्ता असा तोडून घेतलाय, दोन लवंग, थोडीशी दालचिनी, एक काळी वेलची आणि दोन हिरवी वेलची घेतली. आपण छान तेलात परतून घ्यायचं आहे. जिरं मी दळतानाच टाकलेलं आहे, आपण मसाल्यामध्ये मी जिरं टाकत नाही आता. खडे मसाले छान परतून झाले की आपण जो मसाला बघू शकता की ते मस्त अशी पेस्ट तयार करून घेतली आहे मसाल्याची, तो टाकूया तेलात. मसाला परतात मिनटं मसाला परतून घेतलेला आहे. आता आपण मसाले टाकूया. एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकते, मसाले आवडीनुसार घ्या. एक मोठा चमचा गरम मसाला, थोडीशी पाव चमचा हळद, थोडीशी कसुरी मेथी अशी बारीक करून टाकायची. आपण दोन मिरच्या पण टाकलेल्या दळत दळत असताना, म्हणून मी मसाले जरा बेताने टाकले. तुम्ही मसाल्याचं प्रमाण आवडीनुसार घ्या. मसाला आता मी छान दोन तीन मिनटं परतून घेते. मसाला छान दोन तीन मिनटं परतून घेतलाय, छान तेल सुटलेलं आहे. आता आपण जे बटाटे कापून ठेवलेले, पहिले बटाटे टाकायचे आपल्याला. बटाटा शिजायला जरासा वेळ लागतो म्हणून ते टाकल्यावर मस्त असे परतून घ्यायचे तेलामध्ये.
दोन तीन मिनटं बटाटा ठे टाकून मी झाकून ठेवलेलं, म्हणजे बटाटा आपण थोडासा शिजवून घेतल्यानंतर आता मटार टाकूया. इथं मी ताजे मटार घेतलेले, तुमच्याकडं ते नसतील तर आपले तुमचे हिरवे वाटाणे असतील, रात्री भिजवून दिले ते पण छान भिजून जातात. आता आपण भाजीत पाणी टाकूया. थोडंसं मसाल्यात उरलेलं चिटकलेलं म्हणून त्यात थोडं पाणी टाकून ते केलं. मोठा ग्लास भरून मी पाणी गरम करून घेतलं, ते पाणी टाकते मी. छान हलवून द्यायची आणि एक पाच सहा मिनटं तरी भाजी छान शिजवून घेते मी. झाकण टाकण्याआधी थोडं मीठ टाकूया चवीला. आधी आपण मसाला करताना पण थोडं मीठ टाकलेलं म्हणून चवीनुसार मीठ टाकूया. भाजी छान शिजवून घेते. भाजी चांगली सात ते आठ मिनटं छान शिजवून घेतलेली. बटाटा पण छान शिजून गेलाय. आता मी गॅस बंद करते. वरून छान थोडीशी कोथिंबीर. आणि मी जेव्हा मसाला दळला तेव्हा मी एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली होती. तुम्हाला वाटेल की मी आलं लसूण टाकलं नाही, पण मी ही पेस्ट दळताना मसाला दळताना टाकलेली. घाई गडबड असते, अशी पेस्ट वापरली तरी काही हरकत नाही. तुम्ही आलं लसूण टाकणार असाल मसाल्यामध्येच दळताना टाकून द्या. चमचमीत ग्रेव्हीदार भाजी एकदम तयार आहे. आता आपण वरण तयार करून घेऊया. वरण छान घोटून घेतलंय, मस्त अशी डाळ शिजून गेली आपली. भाज्या पण छान मिक्स होऊन गेल्या आहे. वरणाला मस्त असा तडका देऊया. आता आपण दोन तीन चमचे तेल टाकते, जिरं, मोहरी, सात आठ पाकळ्या लसणाच्या बारीक करून घेतल्या, परतून घ्यायच्या छान. कढीपत्ता, एक मोठा चमचा लाल मिरची पावडर. आपण डाळ शिजताना पण मिरच्या टाकल्या होत्या, तिखट जरा तुमच्या आवडीनुसार घ्या. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हळद हिंग, मसाले छान परतून घ्यायचे. आता आपण जे वरण घोटून ठेवले ते टाकूया. दोन तीन कोकम टाकते. मस्त असं चटपटीत छान वरण करतोय आपण. कोकम टाका, नाही तर तुमच्याकडे चिंच असेल चिंच पण टाकू शकता. थोडासा गुळाचा खडा, गुळाने छान चव येते. तुम्हाला साखर टाकायची टाकू शकता. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता उकळी आली की आपलं वरण एकदम तयार आहे. किती मस्त हॉटेलमध्ये सुद्धा असा दाल तडका तुम्हाला मिळणार नाही, अशी आपण चटपटीत डाळ तयार केलेली. आपण भजीचं पीठ भिजवून घेऊया. एक दीड वाटी बेसन पीठ घेते, एक लहान चमचा तांदळाचं पीठ टाकते आणि भजी खूप कुरकुरीत होतात. सोडा वगैरे टाकायची सुद्धा गरज राहत नाही. मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेले आहे बारीक. तुमच्याकडं खुडा असेल म्हणजेच खरडा, ते पण टाकलं तुम्ही चालेल. चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ.
तुम्हाला लाल मिरची पावडर वगैरे टाकायची टाकू शकता, कारण मी मिरचीचं वाटण बेताचंच टाकलं म्हणून मी एवढंच घेते मसाला. आता हे मी पीठ छान भजीचं पीठ भिजवून घेते. आता मी इथं पुऱ्या आणि चपात्या एकत्रच पीठ भिजवते. दोन तीन वाट्या गव्हाचं पीठ घेते. जेव्हा आपण पुऱ्या करतो गव्हाचं पीठ गाळायचं नाही, जो कोंडा असतो त्याने पुरी एकदम मस्त अशी टम्म फुगते. त्यामुळे आपल्याला रवा पण टाकायची गरज नाही. तुम्हाला रवा टाकायचा असेल तुम्ही थोडासा दोन तीन चमचे रवा टाकू शकता, पण रवा आपण जे पीठ गाळत नाही त्या कोंड्याने पण पुऱ्या मस्त होतात. पुऱ्या करतोय म्हटल्यावर मीठ हवंच. भर तेल टाकते मोहन म्हणून. आता मी पीठ छान भिजवून घेते. खूप कडक नाही आणि खूप मऊ पण नाही, कारण आपल्याला पुऱ्या पण लाटायच्या आणि पुऱ्या लाटताना आपल्याला पीठ अजिबात लावायचं नाही. आपण भजी तयार करून घेऊया. बटाट्याच्या बारीक बारीक स्लाइस करून घेतलेल्या आहे मी. मस्त तेल गरम झालेलं आहे. आपली बटाट्याची भजी बघू शकता किती मस्त अशी टम्म फुगली. सोडा वगैरे काही टाकलं नाही, फक्त एक चमचा तांदळाचं पीठ. किती मस्त फुगली भजी. छान खरपूस तळून घ्यायची आहे, घाई करायची नाही बटाट्याची भजी काढताना. बटाटा पण छान शिजतो आतला. पुऱ्या करण्यासाठी एकसारखे गोळे पेढे तयार करून घेतले. आता मी पीठ लावत नाहीये, आपण चपात्यांना पीठ लावणार आहोत. पुऱ्या अशाच लाटणार आहोत आपण, कारण तेलात जर पीठ गेलं लावलेलं तर तेल सगळं जळून जातं. आपली पुरी अजिबात चिटकत नाही. पीठ जरा कडक मळलं की पुऱ्या अजिबात चिटकत नाही. अशाच प्रमाणे मी बऱ्याचशा पुऱ्या लाटून घेते. बऱ्याचशा पुऱ्या मी लाटून घेतल्या. आता तळून घेऊया आपण. आपली एकूण एक पुरी अशी मस्त टम्म फुगणार आहे. चला, आपला संपूर्ण स्वयंपाक सणासुदीचा rakshabandhanचा स्वयंपाक संपूर्ण तयार आहे. अगदी झटकीपट केला आपण. आता आपण ताट तयार करूया. आधी सॅलड ठेवूया. तुम्हाला जे सॅलड आवडत असेल ते तुम्ही ताटात ठेवा. भात, भातावर थोडंसं वरण, चटपटीत वरण, मस्त ग्रेव्हीदार वाटाणा बटाटा भाजी, गोडाधोडाचा आपण नारळी पौर्णिमा आहे म्हणून नारळाची खीर केली आहे. मस्त टम्म फुगलेले. मी किती वेळापासून तळून ठेवलेले तरी आपले भजी बघू शकता किती मस्त टम्म फुगले. बटाट्याची भजी.
मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या. पुऱ्या बघू शकता, बराच वेळ झाला मी तळून तरी पण मस्त टम्म फुगलेले. आज मी तुम्हाला अगदी काही मिनिटांमध्ये rakshabandhan स्पेशल असा सणासुदीचा स्वयंपाक दाखवलाय. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडलीच तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. काही अडचणी असतील तुम्हाला स्वयंपाक करताना, काही प्रश्न असतील कमेंटद्वारे नक्की मला कळवा. धन्यवाद.